नमस्कार. साहित्याची साठवण या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी वाचणार आहे सुप्रसिद्ध लेखक द मा मिरासदार यांच्या कथासंग्रहातील एक कथा. कथासंग्रहाचं नाव आहे माझ्या बापाची पेंड आणि कथेचं नावही माझ्या बापाची पेंड. कोंबडी आरवायची थांबली होती. थंडीनं खुडूक होऊन बसलेली बाहेर येत होती आणि आता दाणे टिपीत उकिरड्यावर तुरुतुर हिंडत होती. दिवस थोडासा वर आला होता. शाळेचा गजर लांबून ऐकू येत होता. गजर म्हणजे पहिली घंटा, म्हणजे शाळा सुरू व्हायला अगदी थोडा वेळ होता. आई चुलीपाशी बसली होती आणि काटवळात पीठ घेऊन मळत होती. बाबा चिलीम ओढीत होता. चिलमीखालची मळकी चिंधी पुन्हा पुन्हा नीट करत होता. चिलमीचा इस्तू मोठा मजेदार फुलत होता. मी दप्तरात शाळेची बुकं भरीत होतो. पाटी घालून दप्तर भरल्यावर मी आईकडे गेलो आणि तिच्याभोवती नाचत म्हणालो, आये मला भुका लागल्यात ग, खायला दे. पण आईनं माझ्याकडे ढुंकूनही बघितलं नाही. पीठ मळून मळून तिचे हात पांढरे फेक झाले होते. काकणांना सुद्धा पीठ चिकटलं होतं. आपला हात तसाच वर उगारून ती म्हणाली, उजाडला कधीच तुला, चल चालता हो, शाळेला उशीर होईल, आल्यावर भाकरी खा जा, उठ निघ. मी तोंड वेडवाकडं केलं, कपाळाला आठ्या घातल्या. हा अपमान सहन करणं म्हणजे अशक्यच होतं. सामोपचारानं भागत नाही म्हटल्यावर आवाज धारदार केला आणि म्हणालो, बघा तुझा इस्तूच शिजवतो. आई शांतपणे म्हणाली, होतो का नाही रे बाहेर, कधी एक रपाटा. हा उगीच आपला दम. ती कशाची उठते आणि काम करता करता दे पट्टे. मी अस्वलासारखा झुलत झुलत म्हणालो. मग आईनं बाहेर वाकून बघितल्यासारखं केलं आणि आवाजाची पट्टी वाढून म्हणाली, बघा हो कार्ट कसं त्रास देतंय ते, आता तुम्हीच सांगा याला. मग बा चिलीम बाजूला करून ओरडला, का रं भाड्या कडकड लावली सकाळच्या पारी, जातो का नाही साळत का मोडू तांगडं. माझा बा म्हणजे तरकटी माणूस, म्हणेल तसं केल्याशिवाय राहायचं नाही. तंगडं मोडीन म्हणाला तर मोडायचा, मागं पुढं पाहायचा नाही. एकदा मागं नरसू बामणाशी त्याची भांडणं झाली होती, तेव्हा तो म्हणाला, दम भडव्या तुझे दातच पाडतो. आणि खरोखरच त्यानं नरसूचे दात मोकळे केले होते. दोन महिने तुरुंगात जाऊन आला, भ्याला नाही, फार करारी स्वभावाचा. मी एकदम घाबरलो आणि पाटी दप्तर घेऊन बाहेर पळालो. भुकेनं आतडं तुटायची वेळ आली होती. रात्री लवकर झोपलो आणि जेवलोच नाही. आईनं उठवलं तर तिच्याच अंगा अंगावर खेकसलो आणि पुन्हा पांघरुणात घुसमटलो. आता भूक मोठी झक्कास लागली होती. चिंचा, बोरे, आवळे काहीच नव्हतं खिशात. आता काय करावं? दाराबाहेर पडून मी विचार करीत उभा राहिलो. मग कानात बोटं घातली आणि बाजूच्या गोठ्याकडे निघालो. आमच्या बाला अलीकडं बक्कळ पैसा मिळत होता. घरी निवांत बसून तो कसे पैसे मिळवायचा कोण जाणे. त्याच्याजवळ पैसे असायचे एवढं मात्र खरं.
त्या पैशातूनच त्यानं बाजारातनं गाय आणली होती. तेवढ्या जागेत पलीकडं तिच्यासाठी मोठा गोठा केला होता, पत्र्याच्या खोलीला लागून. कडवळाचा घास चघळत गाय उभी होती. तरारल्या पोटाची ती गाभणी गाय मोठी शोभिवंत दिसत होती. पाठीमागं शेणाचा पाऊ पडला होता. चिपाडाचे तुकडे शेणात लडबडून खाली लोळत होते. पाण्याची डबकी झाली होती. कोंबडीची पिल्ले फर्र करून तिच्या पायातून निघून जात. शिंग हलवून ती त्यांना हुसकून लावी आणि पुन्हा शेपट्यानं माश्या उडवीत कडबा खाई. <laughs> मोठी मजा येत होती. शेणामुताच्या त्या वासा वासातूनही एक खमंग वास माझ्या नाकात शिरला. तो ओळखीचा होता. कालच बानं तेलाच्या घाण्यावरनं शेंगदाण्याची पेट पेंढी आणून पत्र्याच्या खोलीत टाकल्या होत्या. तिथनंच वास सुटला होता. काय झक्कास वास होता. असली पेंड खायला फार गंमत येते, अगदी बर्फी नाही तर गुडशेव. पण ती होती पत्र्याच्या खोलीत आणि खोलीला तर कुलूप. आता काय करावं? शोधक दृष्टीनं मी इकडे तिकडे पाहिलं आणि खोलीला लागून जो उकिरडा होता त्याच्याजवळच खिडकी होती. त्यातून आत घुसणं जमलं असतं, कारण पट्ट्या लाकडी होत्या आणि पाण्यानं कुजलेल्या होत्या. जरा ओढल्या की काडकन मोडणाऱ्या. भिंतीला भिंतीच्या खुंटीला लोंबकळलं की सहज हातात येणाऱ्या. पाटी दप्तर बाजूला ठेवलं आणि खुंटीला हात बळकट करून मी खिडकीची पट्टी ओढली आणि लोंबकळू लागलो. फटकन आवाज होऊन पट्टी मोडली. आत जायला पुरेसं होतं. हिसक्यासरशी झेप घेऊन मी आत टाकली, आत उडी टाकली. त्या बाजूला कडबा होता, काही भीतीच नव्हती. कडब्यावर उडी पडल्यावर गप्पदिशी आवाज झाला आणि मी घाबरलो. बाला ऐकू गेला तर माझी हाडच मोकळी करायचा, कारण त्या खोलीत तो कुणालाही जाऊ द्यायचा नाही. कानोसा घेत मी गप्प दबून राहिलो. बाहेर कुठं काहीतरी गडबड नव्हती. सगळं कसं निवांत होतं. थोडा कडबा विस्कटला होता, तो मी परत शेजेनं लावून ठेवला. अंग झाडलं आणि पलीकडच्या शेंगदाण्याच्या पेंडीवर आशाळभूत दृष्टी टाकली. खोलीच्या दुसऱ्या कोप कोपऱ्यात पेंडीचा ढीग उताणा झाला होता आणि त्या ताज्या पेंडीचा खुमासदार वास खोलीभर पसरला होता. वरचाच तुकडा ओढून मी मोडायचा प्रयत्न केला. तो काही मोडता मोडेना. कितीही जोरानं ओढलं तरी बारकासा तुकडा हाती यायचा. कुऱ्हाड जवळच होती, पण आवाज करायची भानगड होती, त्यामुळे धोक्याचं होतं. नुसत्या हातानं काही तुकडा पडत नव्हता. शाळेची वेळ होऊन गेली होती. बा बाहेर येण्याची शक्यता होती. अशा स्थितीत तिथं थांबणं म्हणजे धोक्याचं होतं. शेवटी तुकडा पाडायचा नाद सोडून शे पेंडीच्या ढिगाखालीच हात घातला. ढिगाखाली पडलेले काही तुकडे मिळाले आणि काम झाले. काही तोडून बाहेर काढले आणि काही तुकडे आणि बराचसा चुरा हाती लागला. तो तोंडात कोंबला आणि चड्डीच्या खिशात पाकिटात घातला. पुन्हा लोंबकळून उकिरड्यावर हळूच उडी मारली. पाटी दप्तर उचललं आवाजाचा सावट घेतला आणि तोंड हलवीत बाहेर पळालो.
Is chasing after innocent love.
शाळेकडे चालू लागलो.
But I've been wasting so much time living on cloud nine.
थंडी अंगाला चावत होती. माणसं शेकोटी करून बसली होती. अंगावर कापडे घेऊन आणि तोंडावरनं धोतर घेऊन हात पुढे करून ती ऊब घेत होती.
Am I the only one who dreamed this up?
मी रस्त्याने चाललो तसं एकानं हटकन घातली, ए धायगुड्या.
And I've been standing on the sidelines, waiting till the time's right to
पाठी दप्तर सांभाळून मी त्याच्याकडे बघू लागलो. तोंडातला पदार्थ पटकन गिळून म्हणालो, काय रे, ये की शेकायला?
'Cause ever since the first time
न ग, शाळेला जायचंय मला. अरे ये र, मोठं शाळेत जाऊन बालिस्टर होणार आहेस काय?
I just can't seem to close my eyes and sleep.
माहित आहे. अरे तुझ्या दहा डोळ्यात कुणी शाळा बघितली नाहीये.
Locked inside this daydream, saving.
मला ते बोलणं पटलं आणि कोणालाही पटण्यासारखंच होतं. पटत नव्हतं ते आमच्या आईलाच.
I need you to wake me when I fall asleep.
ती मला शाळेत जायला लावायची आणि बा काही बोलायचं नाही. बोललास तर खेचून बोलायचा.
I'm dreaming that you think of me.
पण आज त्यानं बोलवलं होतं तो आमचा पाहुणाच होता.
But if you're just too cool, I won't be a fool.
त्याच्यासाठी शाळा थोडा वेळ बुडवायला काही हरकत नव्हती.
Oh, when I fall asleep, I'm dreaming that you think of me.
हात करून शेकोटीपाशी गेलो. हातापायाचे तळवे गरम करीत बसलो.
But if you're just too cool, I won't be a fool.
गरम होती गर्मी करेपर्यंत थंडीकडे माझं लक्षच नव्हतं. आता शेकायला लागल्यावर थंडी अंगाला लागली आणि मी कापू लागलो. असाच थोडा वेळ बसलो. दिवस थोडासा वर आला. मग उठलो. मुकाट्यानं शाळेकडे निघालो. फार उशीर झाला म्हणजे मार बसायचा. फार मारकुटा होता आमचा मास्तर. शाळेकडे चाललो तसं डोकं चढल्यासारखं झालं आणि ठणकू लागलं. आतल्या आत फिरल्यासारखं झालं. डोळ्यापुढे अंधारी आली. रस्ता नीट दिसेना. अंग हिंदकाळू लागलं.
'Cause ever since the first time you opened up my world, I just can't seem to close my eyes and sleep.
कसली तरी गुंगी आल्याप्रमाणे वाटू लागलं. नाही काय, रस्ता पुढं सरकल्यासारखा दिसला. अंगाचा तोल सांभाळीत कसाबसा शाळेत आलो.
Locked inside this daydream, don't need any saving.
वर्ग सुरू झाले होते आणि मास्तर लांब बाजूला बसून टेबलावर काहीतरी लिहित होते.
But
त्यांच्या रुमालाचा शेव सुटून तो नाकापुढे झोंबत होता.
I need you to wake me
आमचे मास्तर गणित सांगत वर्गातनं हिंडत होते आणि त्यांच्या हातात छडी होती.
Need you to wake me
डोळे गच्च मिटून सरळ चालण्याचा प्रयत्न करत मी वर्गात शिरलो आणि आता डोकं जास्तच भणभणू लागलं.
when I'm falling asleep.
मास्तरांचे शब्द कानावर पडले, हे बघा आले रावसाहेब.
Girl, won't you wake me up?
डोळे चोळून मी पुन्हा नीट बघितलं आणि काय भयंकर आश्चर्य!
I hope you think Oh, won't you wake Oh, won't you wake me up?
आज मास्तर नेहमीसारखे सरळ उभे नव्हते, ते उलटे झाले होते. म्हणजे डोकं खाली आणि तंगड्या वर. आणि तरीही त्यांच्या हातात धरलेली छडी सरळ होती. ते ती सारखी परजीत होते.
You turn
चेहरा मात्र नेहमीसारखाच रागीट होता. ही आज मास्तरांनी काय गंमत केली! आमचा मास्तर पुष्कळ पुष्कळ शाडेशुद्धीचा होता, पण ही मजा त्यानं कधीच केली नव्हती. वर्गातली मुलं पण आज गंमतशीर बसली होती. कोणी उलट, कोणी तिरपं कलाटलं होतं, कोणी वाकडं झालं होतं, कोणी आडवं, कोणी उभं. मोठंच मजेशीर चित्र. मला ऐकून ही ही करून हसायला आलं. दात बाहेर काढून मी खिदळू लागलो. का रे धायगुड्या, उशिरा का उलटा मास्तर तोंड उगारून म्हणाला. काय होतंय ते मला कळत नव्हतं. त्यांचं बोलणं ऐकू येत होतं, समजत होतं, पण नीट समजत नव्हतं. नकळत मी पुन्हा ही करून हसू लागलो. रोज उशिरा यायला सोकलायस रे तू, थांब भडव्या तुला उलटाच टांगतो. अरेच्चा, हे असं काय होतंय? आज सगळीच मुलं उशिरा आलेली दिसत होती, तर तरीच त्यांना उलट करून वर्गात लटकून ठेवलं होतं. आता आलं लक्षात.
If I said you
का दात का बसली? बोल की उशिरा का आलास?
This is
<laughs> खिदळलं. मार पाहिजे काय? <laughs> थांब रे, असं ऐकायचं नाहीस तू, तुला उलटीलाच उलटाच टांगतो. <laughs> की की पुन्हा हातावर एक सपकन छडी बसली. डोळ्यापुढे काळोख आला. पुन्हा अंधारी आली. डोकं जास्तच गरगरायला लागलं. कशाचा काही मेळच लागला. मास्तर, मुलं, शाळा, वर्ग कशाचा संदर्भ लागेना. हे काय आहे? हे सगळे कशासाठी जमलेत? इथं आपलं काय काम? काही समजेना. मग मागे सरकत सरकत भिंतीचा आधार घेतला. सदऱ्याचं टोक उचलून नाकावरनं फिरवलं, नाक मोकळं केलं. डोकं हलवून हलवून ते नीट करायचा प्रयत्न केला, पण ते नकळत झुलतच राहिलं. चकड्यांच्या चित्रात रचतं ना तसं. माझं मला जाणवत होतं, तरीही मला आवाज सावरत नव्हता. अजून मास्तर उलट्या तंगड्या करूनच उभे होते आणि पुन्हा मला हसू येऊ लागलं. त्यामुळे पुन्हा माझ्या अंगावर सपासप छड्या बसल्या. हसायला काय दम रे तुला बेशरम. माझे डोळे धुंद झाले होते, नीट काही दिसेना. म्हणून डोळे वटारून मी म्हणालो, पण मास्तर आज उलट्या तंगड्या करून कसे उभे दिसताय, कसे उभे राहिलाय? त्याबरोबर पोरं फिस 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 करून हसू लागले. मला नीट काही दिसत नव्हतं, तरी पण त्यांच्या हसण्याचा मला चांगलाच आवाज येऊ लागला. आता मास्तरांनी दम खाल्ला. उलटे असूनही सरळ सरळ चालत आले आणि हातात छडी घेऊन दातीखाली घेऊन त्यांनी सपासप छड्या ओढल्या. अंगावर जसे वळ उठू लागले तसं आम्ही केकाटू लागलो. जागच्या जागी नाचू लागलो. डोके किंचित उतरले. ठणकणारी पाठ आणि हात दाबून धरत अगं आई ग करून मी पळालो आणि सगळ्या वर्गातनं पळत सुटलो. मी कुठं पळतो हे माझं मलाच कळत नव्हतं. त्यामुळे तिघा चौघांच्या पाटांवर पाय देऊन मी त्या निकामी केल्या. एक दोन दौती सांडल्या आणि काहींचे कपडे रंगीत केले. काही जणांना पालथे केले आणि काहींच्या पोरावर बसवले. मास्तरही माझ्या मागे पळत होते. त्यांच्या पायातनं मी दोनदा पळालो आणि एकदा तर त्यांनाच खोडा घातला. शेवटी धबेल दिशी फळ्यावर जाऊन आदळलो आणि सापडलो. नाकातला पातळ प्रकार फळ्यावर जिकडे तिकडे झाला होता. डोकं मात्र एकदम सणकलं. आता थोडंसं नीट दिसू लागलं. मास्तरांनी बकोटीला धरून मला उभं केलं आणि त्याबरोबर मी एक गुच्ची त्यांनाच अशी ठेवून दिली की ते एकदम किंचाळले.
Ever since the first time you opened up I just can't seem to close my eyes and sleep.
मग तोंड लाल भडक करून त्यांनी खान्न दिशी माझ्या थोबाडीत लगावली. तशा अंधारातही माझ्या डोळ्यासमोर एकदम तारे चमकले. मग एकामागून एक अशा कानसुलात लगावल्या की मी एकदम ठिकाणावर आलो.
I'm locked inside this daydream, don't need any saving. But
मारता मारता त्यांचा हात माझ्या चड्डीच्या खिशावर गेला. त्या फुगलेल्या खिशावर हात ठेवून ते म्हणाले, काय दारूबिरू पिऊन आलास का काय आज?
I need you to wake
आणि खिशात काय आहे?
need you to wake me
मास्तरांनी खिशावर हात ठेवला म्हणजे आम्हाला फार भीती वाटत असे, कारण खिशातला पदार्थ ताबडतोब जप्त होत असे आणि नुसता जप्त होत नसे तर आमच्या देखत मास्तर तो स्वतः खात बसत.
when I fall asleep. Girl, won't you wake me up?
त्यामुळे त्यांनी हा प्रश्न विचारल्यावर मी घाबरलो.
I hope you're thinking, oh, won't you wake me?
खिसा एकदम सोडवून म्हणालो, काही नाही, खायला आणलं.
Oh, won't you wake me up?
खायला? काय? बघू बघू. पेंड आहे, पेंड. गाढवा, तू काय गाय म्हैस आहेस का पेंड खायला? असे मास्तर म्हणाले खरे, पण ते विचारात पडल्यासारखे दिसले. कसली पेंड?
You turn into the worst of
माझ्या बापाची. त्याबरोबर पुन्हा पोरं खुदकन हसली आणि माझी पाठ हुळहुळी झाली.
held on to every broken smile. I wish I never told you I
आई आई करून मी ओरडलो, कसली पेंड बोल, चावटपणा करू नकोस. खरं तर मी बरोबर उत्तर दिलं होतं, पण मास्तरांना ते आवडलं नव्हतं.
Your hands still stain color I shot from all your broken glass.
आता त्याला काय करावं? शिवाय नीट बरोबर उत्तर द्यायला आज वेळ लागत होता.
Still wish I never told you I
शेंगदाण्याची. ध्यानात आल्यावर मी सांगितलं, शेंगदाण्याची. मास्तर उत्सुकतेनं म्हणाला, बघू बघू, काढ बरं. मी माझ्या नाखुशीनं खिशातले बारीक सारीक तुकडे चुरा टेबलावर काढून ठेवला. मास्तरांनी चुरा आपल्या तोंडात टाकला आणि तुकडे खिशात ठेवले. मग मला कर्कश आवाजात सांगितलं, जा जाग्यावर जाऊन बस. मी डोळे ताणून नीट बघत बघत जाग्यावर गेलो. डोळे घट्ट मिटून डोक्यातील ठणका बंद होतो का ते पाहिलं. मग मास्तरांनी आम्हाला एक गणित घातलं आणि आपण टेबलावर तंगड्या टाकून खिशातले पेंडीचे तुकडे चघळत बसलो.
But regret I couldn't hold goodbyes.
आम्ही मुकाट्यानं गणितं सोडवू लागलो.
If I said you tried denying guess it's said about trying lying for me.
थोड्या वेळानं मास्तर अंग हेलकावून उभे राहिले आणि म्हणाले, झाला का रे इतिहास लिहून? इतिहास? त्यांनी तर आम्हाला गणित सांगितलं होतं. एक पोरगं उठून उभं राहिलं आणि म्हणाले, मास्तर गणित, इतिहास नाही.
Is it better that you hurt than I? 'Cause the weather ain't determines that no more.
गणित कुठलं आलंय, इतिहासच, ते खेकसून म्हणाले.
Was there ever any wasted time to be?
इतिहास तर इतिहास, बरंच झालं. मला तर पाटीच नीट दिसत नव्हती आणि आकडे मांडून मी ते खिशात हुडकत बसलो होतो. मग सांगा, शिवाजीने कसा ठार मारला? कुणाला? पोरांनी ओरडून विचारलं. खरंच कुणाला बरं? मास्तर गोंधळून गेले. कुणाला रे धायगुड्या? मुंडीला हात लावून मी उठलो आणि आठवू लागलो, पण काही ध्यानात येईना. सगळा कसा गोंधळ झाला डोक्यात. असं काय झालं होतं की आज? पण काहीच नीट समजत नव्हतं, नीट कळत नव्हतं. शिवाजी, शहाजी, जिजाबाई. हा, जिजाबाईला मी चुटकी चुटकी वाजवून आनंदाने ओरडलो. बरोबर. मास्तरही मागे पुढे डोके झुरवून म्हणाले, नाही मास्तर, जिजाबाई नाही, अफजल खान. पहिल्या नंबरचं पोरगं उठून उभं राहिलं. अफजल खान?
मास्तर विचारात पडले. नाही रे, मला वाटतं मुलांनो जिजाबाईच, पण असेल, अफजल खानही असेल. बरं, कसं काय मारलं? तेवढ्यात दुसऱ्या पोरानं नेहमीची तक्रार केली, मास्तर यानं मला चिमटा काढला. मास्तरांनी टाळ्या वाजवल्या. अगदी बरोबर, अफजल खानाला चिमट्यात धरून ठार मारलं. समजलं की नाही? आपल्या स्वयंपाकघरातला चिमटा आणला, त्यात त्याला असा दाबला की दोन तुकडेच, कांडकच उडवलं, दुसरी बात नाही. अशी खोड मोडली त्याची, अशी खोड मोडली त्याची की पुन्हा तो शिवाजीच्या वाट्याला गेला नाही. माझं डोकं हळूहळू ठिकाणावर येत होतं. आतले लोळ कमी होत होते आणि काय चाललंय, काहीतरी चुकतंय असं अंधुक अंधुक मला वाटत होतं. बावरून मी मास्तरांकडे पाहत राहिलो. मास्तर आता मोठे खुशीत आल्यासारखे दिसत होते. मगाचा रागाचा पारा कुठल्या कुठे निघा गेला होता, त्याचा ठाव ठिकाणाही नव्हता. काहीतरी गंमत गमतीदार आनंदानं त्यांचा चेहरा खुलून निघाला होता. डोळे विश्केर झाले होते आणि लुकलुकत होते. एखाद्या सर्कशीतल्या विदूषकासारखे ते मजेदार दिसत होते. फक्त नाकावर तांबडा रंग तेवढा नव्हता. गहीवरल्या आवाजानं ते बराच वेळ काहीतरी पुटपुटले आणि मग म्हणाले, आम्हाला काही कळलं नाही, पण टेबलावर बसून मांडी घालून म्हणाली, चला पोरांनो उभं राहा. आम्ही उठून उभं राहिलो. आता मी गाणं म्हणतो इतिहासातलं, तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवा. सर्वांनी माना हलवल्या. टाळी वाजवण्यासाठी हात सज्ज केले. मग कानावर एक हात ठेवून दुसऱ्या हातानं टेबलावर ठेका धरून मास्तरांनी गायला सुरुवात केली. पोवाडेवाले गातात ना तसे. काठेवाडी घोड्यावरती पुढ्यात घ्या हो मला. हे गाणं कुठल्या तरी सिनेमातलं होतं. कुठल्या की काय, पण सिनेमातलं होतं एवढं नक्की, इतिहासातलं नव्हतं. पण आपल्याला काय, टाळ्या वाजवायचं काम. तीच तीच ओळ पुन्हा पुन्हा घोळून मास्तर म्हणाले, लेकांनो टाळ्या काय वाजवीत बसलात, माझ्याबरोबर काठेवाडी घोड्यावरती म्हणा. आमच्या गाण्यानं आणि टाळ्या वाजवण्यानं सगळी शाळा गजबजून गेली. गाणं म्हणायला मोठं मजेशीर लागत होतं, पण मास्तर पुढची कविता सांगतच नव्हते, तेच तेच म्हणत होते. असले कसले लेकाचं चमत्कारिक गाणं, त्याला पुढची ओळच नव्हती. मध्येच मगासच्या पहिल्या नंबरचं किडमिडीत पोरगं धडपडून म्हणालं, मास्तर इतिहासात कुठं गाणं दिलंय? मास्तर पेंगायला लागल्यासारखे दिसत होते. त्यांचे डोळे उघडता उघडत नव्हते. दचकून एक डोळा उघडून ते म्हणाले, आ, इतिहासातलं नाही? कोण म्हणतं? मग मी मगाशी कोणाला ठार मारलं? अफजल खानाला. बरोबर, अफजल खानाचंच हे गाणं म्हणून दाखवतो. अफजल खान म्हणून दाखवतो कोणाला? तर शिवाजीला. समजलं? अफजल खान शिवाजीला गाणं म्हणून दाखवतो असं कुठल्या इतिहासात मुळीच नव्हतं. एकूण तो गाणारही नव्हता. मास्तर खोटं कशाला सांगतायत?
मग मास्तरांनी नेहमीच्या म्हणजे आपल्या शिव्या देताना काढतो तशा आवाजात पुन्हा गाणं सुरू केलं आणि आम्ही टाळ्या वाजवीत उभं होतो. तेवढ्यात शेजारचे थोरले मास्तर वर्गातून खाली आले, एकदम आवाज न काढता. त्यांचा चेहरा लालबुंद दिसत होता. मग रागवले होते की काय? कुलकर्णी मास्तर! त्यांनी अशा आवाजात हाक मारली की सगळे गपचीप होऊन टाळ्या वाजवायचे थांबले आणि आश्चर्याने बघत राहिले. थोरले मास्तर मग टेबलाजवळ आले. आमच्या मास्तरांच्या दंडाला धरून म्हणाले, कुलकर्णी मास्तर. मास्तर पेंगलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे बघत म्हणाले, काय? मग थोरल्या मास्तरांनी त्यांचं नाकच ओढलं. थोरले मास्तर एकदम किंचाळले. मग रागावून ओरडले, काय म्हणता काय आहात तुम्ही? मास्तर डोकं झाडून म्हणाले, काठेवाडी घोड्यावरती. काठेवाडी घोड्यावरती हा काय चावटपणा आहे? चावटपणा नाही, गाणं आहे, मास्तर वेडेवाकडे हातवारे करून म्हणाले. मग हेडमास्तरांच्या गळ्यात हात टाकले आणि त्यांच्या अंगावर आपला खांदा टाकून लाडीकपणाने म्हणाले, हेडमास्तर तुम्ही काठेवाडी घोडा आहात? हां? मास्तर बाजूला सरकले. खरंच तुम्ही काठेवाडी घोडा आहात? ऐक छान, मला पुढ्यात घ्या ना तुमच्या. हट! मास्तर एकदम घाबरून म्हणाले, असं काय करता, पुढ्यात घ्या ना गडे. मास्तर म्हणाले आणि पुन्हा त्यांच्या गळ्यात हात टाकले. थोरल्या मास्तरांनी हात एकदम झटकून टाकले आणि ते टेबलावरून गडगडत खाली आले. जमिनीवर तसेच पडून राहिले, हलले नाहीत, बोलले नाहीत. मास्तर मेले बिले तर नाहीत ना? आम्ही घाबरून एकमेकांकडे बघत राहिलो. मास्तरांच्या खिशातून पेंडीचे तुकडे इकडे तिकडे बाहेर पडले होते. ते हेडमास्तरांनी उचलून हातात घेतले. मग गड्याला हात मारली आणि म्हणालो आणि म्हणाले, मास्तरांना आतल्या खोलीत न्या. दोघांनी मिळून मास्तरांचा तो लगदा आत हलवला. त्यांच्या तोंडातून फेस गळत होता. मला संशय आला, कुत्र्याला गोळी घातली म्हणजे मरताना ते असंच फेस गा फेस गाळीत असते. मग मी मोठ्या नम्रतेने हेडमास्तरांना विचारलो, मास्तर मेले की काय? त्याबरोबर हेडमास्तरांनी फाट दिशी माझ्या मुस्काटात दिली. मी जगातल्या विपरीत न्यायाचे आश्चर्य करीत गाल चोळू लागलो. मग हेडमास्तरांनी करड्या आवाजात म्हणाले, मुलांनो जा घरी जा, आज तुम्हाला सुट्टी. हिय्या पठ्ठे ओरडत पाटी दप्तर उचलून आम्ही भरारा निघालो. रमत गमत गप्पा मारीत सावकाश घराकडे निघालो. आता भुकेची आठवण झाली. तसं मात्र उचलत्या पौंडानं आलो. घरी गेलं की आईला आधी खायला मागायचं. आपल्याला कशी चक्कर आली हे घट घटकाभर तिला सांगायचं. मास्तरांची गंमत पण सांगायची आणि त्यांनी शिकवलेलं गाणं तिला म्हणून दाखवायला काही हरकत नव्हती. काय बरं होतं ते गाणं, हां, काठेवाडी घोड्यावरती. घराकडे आलो आणि बघितलं, घरासमोर गल्लीतल्या माणसांची गर्दी जमली होती.
You're so irreplaceable,
लोकातून वाट काढत मी घरात गेलो.
and everybody knows I want you, but I've always been so invisible to you.
पाटी दप्तर ठेवलं. बघितलं तर आई रडत बसली होती. आजूबाजूला गल्लीतल्या साळकाया म्हाळकाया बसल्या होत्या. तिची समजूत घालीत होत्या.
But I'm just On you to pull back the curtains.
येईल सुटून, तू नग रडू, उगी का टक्कर धरून भरली आस?
And I've been standing on the sideline, waiting till the time's right to make you mine.
ते काय होतं या? मग तुझा नवरा खंबीर आहे, तू कशाला काळजी करतेस? सुटून येईल. कोण? कुठून? मला काही समजेना.
'Cause ever since the first time you opened up my world, I just can't seem to close my eyes and sleep.
बाहेर येऊन दमलेल्या माणसांना मी विचारलं, काय झालं? एक जण आंबट तोंड करून म्हणाला, तुला माहीत नाही का? वाचले का? अरे तुझ्या बापाला पोलिसनी नेलं की धरून.
I'm locked inside this daydream, don't need any saving.
ते कशा पायी? गांजा सापडला कडब्याच्या खोलीत, पेंढीत ठेवला होता म्हण, बेकायदा इकत होता, सापडला, धरला, नेला.
But I, I need you to wake me up.
मग बाजूला बसलेल्या एका तांबड्या डोळ्याच्या म्हाताऱ्यानं म्हणाला, वय र बाबा, वय नेला की रे तुझ्या बाला धरून, का मोठा गांजा, पण समदा तुडीला मुडद्यांनी.
Imagination is chasing after innocent love. But I've been wasting so much time living on cloud nine.
ते ऐकून मला काही विशेष वाटलं नाही.
Am I the only one who dreamed this up?
आमचा बा खंबीर होता, मला त्याची काळजी नव्हती.
And I've been standing on the sidelines, waiting till the time's right to make you mine.
भीती एवढीच वाटली की मास्तरांच्या खिशातून पडलेले तुकडे हेडमास्तरांना आवडलं तर काय घ्या.
'Cause ever since the first time you opened up my world, I just can't seem to
कथा पूर्ण ऐकण्यासाठी धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा. तुमचा अभिप्राय नोंदवा आणि अशाच आणखीन कोणत्या कथा तुम्हाला ऐकायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा.